Ration नाही, अनुदान नाही, हे आणि ते PM किसानचं नाही, पाणी प्यायचं नाही, चारा नाही.
हे आहेत बीड जिल्ह्यातले शेतकरी. शेतकऱ्यांनी केंद्रीय पथकासमोर समस्यांचा पाढा वाचला आणि प्रशासनाला उघडं पाडलंय.
रेशन नाही, अनुदान नाही, हे आणि ते PM किसानचं नाही, पाणी प्यायचं नाही, चारा नाही.
बोल बोल बोल.
पिकाची काय परिस्थिती आता? काय पिकच नाही, सगळं करपून गेले पिकं,
बोल बोलतो रे.
सगळे करपून गेले पिकं.
दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय पथक राज्यभर फिरतंय. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत, तसेच अनेक आश्वासनं देखील दिली जात आहेत. पण बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी थेट वस्तुस्थिती सांगितली आणि प्रशासनाला अक्षरशः तोंडावर पाडलंय.
पाणी नाही ना, पाणी पीने के लिए भी नहीं,
असं पाठीमागे
काय थोडं थोडं आणायला लागलं पाणी, काय कुठं दिसन तिथं आणायचं, प्यायचं, काय करायचं?
काय परिस्थिती काय नाही, जे तुम्हाला रस्त्यात दिसतं ते फक्त तुम्ही पाहणी करून जाताय. मधोमध गेल्याशिवाय तुम्हाला शेतातली परिस्थिती कशी कळणार? तेव्हा काय अपेक्षा दिसत नाही त्यांच्याकडनं काय भेटेल असं म्हणून सरकारच्या वतीनं.
आता शासन तर ही माहिती लपवायचा प्रयत्न करत होता.
शासन लपवणारच ना, कारण की बघा ना ह्याला काय येणार आहे आता, बघा ना.
काय पाणी करते येऊन वनिशा येऊन बघून गेले तर आता वर ह्याच्यापेक्षा परिस्थिती बिकट आहे. डोंगरात तर बघायसारखंच नाही, पाणी प्यायला नाही. पुन्हा दुसरी गोष्ट रेशन तर नाहीच, पुन्हा मोदीचे पैसे नाहीत, ते बाकीचे लाभ कुठलेच नाही आम्हाला. आणि आज बघा तर पाणी प्यायला नाही, आमचे लेकर तरा तरा करायला लागले.
केंद्रीय पथकानं शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यानंतर केंद्रीय पथक काय म्हणालं एकदा पाहाच.
मेन इश्यू सबका वही है. अभी तो ठीक है, 1-1.5 महीना जैसे तैसे कट जाएगा, लेकिन आने वाले टाइम में नेक्स्ट 2 मंथ्स में वाटर डिफिसिट, ड्रिंकिंग वाटर और जानवरों के लिए चारा और पानी का समस्या
फार्मर्स ने क्या कहा आपके?
ये फार्मर्स के ही व्यू है, ये मेरे अपने नहीं है. यहाँ जो फार्मर्स ने कहा है उनका यही दिक्कत है कि पानी अभी है, लेकिन अगले महीने या फिर हो सकता है उसके बाद 1 महीने बाद से पानी उनको पीने के लिए भी नहीं होगा. तो जानवरों के लिए चारा उनके पास ऑलमोस्ट ख़त्म हो गया. वो गन्ने का जो ऊपरी हिस्सा काट के उनको मिल रहा है वो उसको चारे उनको खिला रहे हैं. और शायद लाइव स्टॉक डिपार्टमेंट ने उनको सीड दिया है चारे के लिए, बीज उनको दिया हुआ है, पर it will take I think 1 or 2 months.
शेतकऱ्यांनी मांडलेल्या समस्यांवरून प्रशासन माहिती लपवण्याचा प्रयत्न करताय का, असाही सवाल एकीकडे उपस्थित होतोय. त्यामुळे आता प्रशासन शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणार का हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.